नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे SWAPNAPURTI EDUCATION मध्ये स्वागत आहे. Pune जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी 2021 मध्ये ॲडव्हर्टाइजमेंट आलेली होती, जो जुलै 2021 मध्ये, यामध्ये लेखनिक या पदासाठीचे 356 एवढे पद होते व यासाठी 31,000 अर्ज जे काही आहेत तर ते आलेले होते. पण मागील 2 वर्षापासून ही भरती प्रक्रिया जी काही आहे तर ती झालेली नाहीये. तर ही भरती प्रक्रिया लवकरच या ठिकाणी सुरू होणार आहे असं जिल्हा बँकेच्या अध्यक्षांनी जी काही आहे तर ती माहिती या ठिकाणी इथं देण्यात आलेली की जी काही अगोदरची एजन्सी होती त्या एजन्सीला काळ्या यादीमध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामुळं ही जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती लांबलेली आहे. तब्बल ही 2 वर्ष भरती प्रक्रिया या ठिकाणी इथं लांबवण्यात आलेली आहे. तर आपल्याला हे बघावं लागेल की यामध्ये अजून काही नवीन वॅकन्सी येतात का, आहेत त्या वॅकन्सी, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेले फक्त तेवढ्याच विद्यार्थ्यांची परीक्षा होते, किंवा नवीन ॲडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी काढून ही भरती प्रक्रिया परत करतात. तर हे आपल्याला या ठिकाणी सगळं काही बघणं आवश्यक आहे. वेळोवेळी आपण ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे Pune जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वेबसाईटवरती जाऊन जे काही आहे तर आपण तिथून अपडेट घेऊ शकता. तुम्हाला चॅनलवरती सुद्धा अपडेट देण्यात येणारच आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ज्या काही नवनवीन अपडेट आहेत तर त्या मिळत राहतील. धन्यवाद.